Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आषाढी एकादशी निमित्त आस्था रोटी बँक आणि आस्था फाउंडेशनच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटल परिसरात वृद्ध आणि कुष्ठरोग वसाहतीतील रहिवाशांना भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या हस्ते फराळाचे वाटप करण्यात आलं आहे. गेल्या 10 वर्षापासून आस्था रोटी बँक हा उपक्रम राबवते. या प्रसंगी सोलापूर शहर भाजपा शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या वतीने विठ्ठलाची आरती व समुपदेशनाने प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी तडवळकर यांनी आस्था रोटी बँकेच्या कार्याचं कौतुक केलं आहे. या प्रसंगी राजू हौशेट्टी, लायन्स क्लबचे अध्यक्ष प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी, दीनानाथ धुळम, उडान फंक माणुसकीचे नरेंद्र करवा, अंकित झंवर, सुमित मर्दा, राजन लाड, विजय करवा, निलेश चौगुले, स्वप्नील माळी, राघवेंद्र स्वामी, संजीवन पंडित, हरीश उपाध्याय या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला होता. हा कार्यक्रम पार पडण्यासाठी विजय छंचुरे, कांचन हिरेमठ, निलिमा हिरेमठ, छाया गंगणे, पुष्कर पुकाळे, विनोद भोसले, संगीता छंचुरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, स्नेहा वनकुद्रे, सुरेखा पाटील, नीता आकुर्डे, अविनाश मार्चला, अर्चना कांबळे, स्वप्ना कांबळे, लक्ष्मी कुलकर्णी, श्रीदेवी बिराजदार आदींनी परिश्रम घेतले आहे.
आस्था फाउंडेशन सोलापूर, आस्था रोटी बँक आषाढी एकादशीच्या निमित्ताने इथे आज रुग्णाच्या नातेवाईकांना फराळाचं मोफत वाटप करण्याचा उपक्रम त्यांनी घेतलेला आहे. जे रुग्ण आजारी आहेत त्यांच्यासाठी जे नातेवाईक इथे थांबलेले असतात त्यांना जेवणाची व्यवस्था दररोज आस्था रोटी बँकेच्या मार्फत केली जाते. शिवाय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, शैक्षणिक साहित्याचं वाटप, साड्या वाटप असे वेगवेगळे उपक्रम समाजातले जे गरजवंत लोक आहेत, जे गरजू आहेत त्यांच्यासाठी हे उपक्रम कायम घेतात. आज जवळजवळ 1500 लोकांना, सर्व नातेवाईकांना फराळाचं वाटप या संस्थेच्या मार्फत केलं जात आहे. खरं म्हणजे समाजातल्या प्रत्येक गरीब घटकापर्यंत पोचायचं काम हे आस्था रोटी बँक वारंवार करत असते.